एक प्रश्न आहे जो अनेकांना गोंधळात पाडतो. स्त्री एखाद्या पुरुषावर कधीपर्यंत प्रेम करते? काळ बदलतो, परिस्थिती बदलते, भावनाही बदलतात, पण तिच्या मनातलं प्रेम ते कायम राहतं का, की एखाद्या क्षणी संपून जातं? आज मी तुम्हाला अशी काही कटू सत्य सांगणार आहे जी कदाचित तुम्हाला माहीत नसतील. ती ऐकल्यावर तुमचा नात्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून जाईल. काही जणांना वाटतं की प्रेमाला एक्सपायरी डेट नसते, पण खरंच असं असतं का? स्त्री आणि पुरुष दोघेही प्रेम करतात, पण स्त्रीचं प्रेम थोडं वेगळं असतं. हे फक्त शब्दांमध्ये नसतं, ते तिच्या नजरेत, तिच्या स्पर्शात आणि छोट्या छोट्या कृतींमध्ये लपलेलं असतं. पण त्यालाही काही मर्यादा असतात, काही अटी असतात. कधी ती वर्षानुवर्षे प्रेम करत राहते, संकटातही, अडचणीतही, आणि कधी कधी ती एका क्षणात थंड होते, बोलणं कमी होतं आणि नजरेतला तो ओलावा गायब होतो. हे सगळं फक्त परिस्थितीमुळे होतं का, की यामागे मानसशास्त्राची काही खोलवरची कारणे आहेत? आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं मानसशास्त्र, खरी उदाहरणे आणि काही अशा गोष्टींमधून शोधणार आहोत, जे ऐकून तुम्हाला कळेल की प्रेम टिकवणं फक्त नशिबाची गोष्ट नाही, तर ती एक कला आहे. तुम्ही कधी पाहिलं आहे का, सुरुवातीला प्रेमात असलेली स्त्री कितीही व्यस्त असली तरी तुमच्यासाठी वेळ काढते. ती तुमच्यासोबत तासन तास बोलते, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवते आणि तुम्ही दुःखी असाल तर ती बैचेन होते. पण मग हळूहळू काहीतरी बदलायला लागतं. ती संवाद कमी करते, तिचा उत्साह कमी होतो आणि कधी कधी ती फक्त हम्म, बरं, ठीक आहे अशी औपचारिक उत्तरं देते. प्रश्न असा आहे, हे बदल फक्त परिस्थितीमुळे आहेत की तिच्या मनातलं प्रेम खरोखर कमी होतंय? मानसशास्त्र सांगतं की स्त्रीचं प्रेम काही स्थिर गोष्ट नाहीये, ते सतत बदलत राहतं आणि त्यावर तुमच्या वागण्याचा, संवादाचा आणि तुमच्यात तिला वाटणाऱ्या सुरक्षिततेचा खूप मोठा प्रभाव पडतो. आज आपण एक एक करून पाहणार आहोत कोणत्या मानसिक कारणामुळे ती प्रेम टिकवते, प्रेम कमी होतं हे कसं ओळखायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कसं जिवंत ठेवायचं. पण त्याआधी आपल्याला प्रेमाची मानसिक रचना कशी असते हे समजून घ्यावं लागेल. आपण प्रेमाबद्दल बोलतो, पण त्या फक्त भावना आहेत का? नाही. मानसशास्त्र सांगतं प्रेम हे मेंदू आणि हृदय यांची एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. जॉन बॉल्बी या मानसशास्त्राने अटॅचमेंट थिअरी दिली. तो म्हणतो की आपलं प्रेम तीन प्रकारच्या अटॅचमेंटवर अवलंबून असतं. नंबर एक, सिक्युअर अटॅचमेंट. या प्रकारात स्त्रीला नात्यात सुरक्षितता वाटते, ती तुमच्यावर विश्वास ठेवते आणि लहान सहान वादामुळे प्रेम कमी होत नाही. संकटातही ती तुमच्यासोबत ठामपणे उभी राहते. प्रेम म्हणजे मालकी हक्क नाही, प्रेम म्हणजे आदर आणि कदर. हे नातं लांब टिकतं कारण यात विश्वास, संवाद आणि आदर असतो. नंबर दोन, इनसिक्युअर अटॅचमेंट. यात स्त्रीला सतत नातं तुटेल अशी भीती वाटते. ती सतत तुमच्याकडून खात्री मागत राहते, तुझं माझ्यावर खरंच प्रेम आहे ना? ही असुरक्षितता कधीकधी नात्यावर ताण आणते. नंबर तीन, अवॉइडंट अटॅचमेंट. यात स्त्री भावनिकदृष्ट्या जास्त उघड होत नाही, ती जास्त अंतर ठेवते आणि स्वतःला जपते. त्यामुळे प्रेम टिकवणं कठीण होतं, कारण संवाद आणि भावनिक जवळीक कमी असते. पण एक महत्त्वाचं सत्य आहे, स्त्री कोणत्याही प्रकारच्या अटॅचमेंटमध्ये असली तरी तिचं प्रेम किती काळ टिकेल हे ती त्या नात्यातील किती भावनिक सुरक्षितता अनुभवते यावर ठरतं. पण मग प्रश्न उभा राहतो, भावनिक सुरक्षितता म्हणजे काय? तर एक अशी जागा जिथे तिला तिच्या भावना व्यक्त करण्यासाठी सगळ्यात सुरक्षित वाटतं. तिला तिच्या मनातील भीती, स्वप्न आणि चुका तुमच्यासोबत शेअर करता येतात, कारण तिला माहीत असतं की तुम्ही तिला समजून घ्याल, तिचा न्याय करणार नाही. तुमच्यासोबत असताना तिला भीती वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं, हेच खरं प्रेम नाही का? जिथे प्रेम आहे तिथे भीतीला जागा नसते. आता रिअल लाईफ उदाहरण बघूयात. स्मिता आणि अमोलचं लग्न आठ वर्षापूर्वी झालं. सुरुवातीला अमोल कामात व्यस्त असायचा, पण स्मिताशी त्याचा संवाद नेहमी खुला असायचा. ती त्याच्यावर रागावली तरी तो तिला शांतपणे ऐकायचा. आजही स्मिताचं प्रेम तितकंच गहिरं आहे, कारण तिला त्याच्यासोबत भावनिक सुरक्षितता मिळाली. चला तर मग आता लगेच जाणून घेऊया, भावनिक सुरक्षितता नसेल तर प्रेम किती वेगाने कमी होतं आणि त्याचे सिग्नल्स काय असतात. प्रेम टिकवण्यासाठी फक्त भावना पुरेशी नसते, त्यासाठी काही मानसिक आणि भावनिक शर्ती पूर्ण करणं आवश्यक आहे. मानसशास्त्र सांगतं, स्त्रीचं प्रेम दीर्घकाळ टिकतं तेव्हा नात्यात खालील गोष्टी असतात. नंबर एक, विश्वास. हे प्रेमाचा पाया आहे. एकदा विश्वास तुटला तर प्रेम पुन्हा उभं करणं खूप कठीण आहे. लहान लहान खोटं, लपवाछपी या गोष्टी प्रेम हळूहळू संपवतात. नंबर दोन, भावनिक कनेक्शन. फक्त एकत्र वेळ घालवणं नाही, तर एकमेकांच्या भावनांमध्ये उतरून जाणं. तिचा दिवस कसा गेला, तिला काय चिंता आहे हे विचारणं. हा कनेक्शन कमी झाला की प्रेमाचं तापमान कमी होतं. कल्पना आणि विजय लग्नाला चार वर्षे झाली. सुरुवातीला विजय रोज तिची विचारपूस करायचा, पण नंतर तो फक्त कामाच्या गप्पा करायला लागला. काही महिन्यानंतर कल्पनाच्या मनातल्या भावना थंडावल्या, कारण भावनिक पूल तुटला. नंबर तीन, आदर आणि कदर. तिला समजणं, तिच्या मताला महत्त्व देणं. I love you म्हणण्यापेक्षा रोजच्या छोट्या गोष्टीत तिची कदर करणं. पण जरी या सगळ्यात गोष्टी असल्या तरी काही वेळा प्रेम कमी होऊ लागतं, कारण ते कमी होण्यापूर्वी काही सिग्नल देतात. ती तुमच्यावर आजही प्रेम करते की फक्त सवयीने तुमच्यासोबत आहे, हे ओळखण्यासाठी काही महत्त्वाचे संकेत आहेत, ते आता आपण जाणून घेणार आहोत. प्रेम कमी होण्याची किंवा फक्त सवयीने नातं चालू राहिल्याची काही मानसिक लक्षणे असतात. ही लक्षणं दिसू लागली तर याचा अर्थ तुम्हाला नात्याबद्दल गंभीरपणे विचार करण्याची वेळ आली आहे. प्रश्न एक, ती तुमच्याशी नेहमीच बोलते पण हळूहळू अंतर ठेवते का? सुरुवातीला सतत मेसेज, कॉल्स, पण आता बोलणं फक्त आवश्यक विषयापुरतं. हे इमोशनल विड्रॉलचं पहिलं लक्षण आहे. प्रश्न नंबर दोन, तिचं हसणं बदललं आहे का? पूर्वी ती तुमच्या छोट्या छोट्या जोक्सवर हसायची, पण आता तिचा चेहरा औपचारिक वाटतो का? हे तिच्या मनातल्या कनेक्शनची ताकद कमी झाल्याचा संकेत असू शकतो. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या यश अपयशावर तिची प्रतिक्रिया बदलली आहे का? प्रेम असताना ती तुमच्या यशात स्वतःचा आनंद बघते, पण जर प्रेम थंडावलं तर तुमच्या यशावर तितकं उत्साही उत्तर येत नाही. राहुल आणि नेहा कॉलेजमध्ये प्रेम, नंतर लग्न. पहिल्या दोन वर्षात नेहा राहुलच्या छोट्या यशावरही खूप आनंद व्यक्त करायची, पण आता त्याच्या प्रमोशनवर फक्त अच्छा असं उत्तर देते, कारण इमोशनल बॉन्ड हळूहळू सैल झाला होता. हे सिग्नल्स ओळखणं महत्त्वाचं आहे, कारण जर वेळेवर लक्ष दिलं तर प्रेम पुन्हा जिवंत करता येतं. आता आपण बोलणार आहोत प्रेम टिकवण्याच्या काही मानसिक तंत्राबद्दल. मानसशास्त्रानुसार हे उपाय तुमच्या नात्याला फक्त टिकवून ठेवत नाहीत, तर त्याला अधिक खोल आणि अर्थपूर्ण बनवतात. प्रेम टिकवणं ही नशिबाची गोष्ट नाही, ती एक मानसिक सवय आहे जी रोजच्या कृतीतून तयार होते. मानसशास्त्र आणि रिलेशनशिप थेरपी सांगते, जर तुम्ही काही साध्या पण शक्तिशाली तंत्राचा सराव केला तर प्रेम फक्त टिकणार नाही, तर दिवसेंदिवस वाढेल. नंबर एक, दैनंदिन कनेक्शन. दररोज किमान दहा मिनिटे फक्त एकमेकांसाठी. मोबाईल, टी व्ही, डिस्टर्बन्स काहीही नको. एकमेकांच्या दिवसाबद्दल विचारणं आणि ऐकणं. नंबर दोन, कदर व्यक्त करणे. रोज तिला काहीतरी जेन्युअन सांगणे. तू हे चांगलं करतेस, मला तुझी ही क्वालिटी आवडते. ॲप्रिशिएशन ही मेंदूत डोपामाइन तयार करते, जी प्रेमाचं फ्यूल आहे. नंबर तीन, ग्रो टुगेदर. नवीन गोष्टी एकत्र शिकणं, एखादा कोर्स, प्रवास, हौस. जेव्हा तुम्ही एकत्र अनुभव शेअर करता तेव्हा नातं अधिक मजबूत होतं. प्रेम टिकवण्याचं रहस्य सोपं आहे. रोजच्या छोट्या कृतींमधून तिच्यासाठी इमोशनल सेफ्टी आणि व्हॅल्यू तयार करणं. स्त्रीचं प्रेम किती काळ टिकतं ते कशावर अवलंबून असतं, त्याचे सिग्नल्स आणि ते टिकवण्याची मानसिक तंत्र, या सगळ्याचा सार एकच आहे. प्रेम ही एक जिवंत गोष्ट आहे, ती रोज जपावी लागते. ती दुर्लक्षित केली तर हळूहळू मरेल आणि जपली तर आयुष्यभर फुलेल. प्रेम म्हणजे फक्त शब्द नाहीत, तो एक अनुभव आहे जो तुम्ही दुसऱ्याला देता. तुमच्या उपस्थितीत तिला सुरक्षित, महत्वाची आणि समजली गेल्याची भावना आली तर ती तुम्हाला प्रेम करत राहील. परिस्थिती, वय, वेळ काहीही असो. माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, आजपासून तुम्ही तिचं प्रेम सवयीने चालत राहू द्याल का, की रोजच्या कृतीने ते जिवंत ठेवण्याचा निर्णय घ्याल? कारण उत्तर काही असो, तिचं हृदय ते जाणून घेईल. प्रेम विचारून टिकत नाही, ते देऊन टिकतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.